योगेन चित्तस्य पदेन वाचां मलं शरीरस्य च वैद्यकेन योगाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. नमस्कार. Gharcha Vaidya चॅनलमध्ये मी सुजाता गानू टिकेकर, योग शिक्षिका, आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. काय योगा करताय ना? अहो करायलाच पाहिजे. रोज योगासनं करा, प्राणायाम करा आणि आपली तब्येत उत्तम राखा. तेव्हा आज मी तुम्हाला बैठक स्थितीतलं दुसरं आसन दाखवते. बैठक स्थितीमध्ये अनेक आसनं आहेत. प्रत्येक आसन हे आपण बैठक स्थिती, विपरीत शयन स्थिती आणि शयन स्थिती आणि दंड स्थिती यामध्ये करू शकतो. त्यातलं आज मी तुम्हाला ध्यानात्मक आसन, ज्यामध्ये आत्मचिंतन हे आपण उत्तम प्रकारे करू शकतो, आत्मबळ उत्तम प्रकारे वाढवू शकतो, असं करायचं आसन करायला अवघड आहे, पण प्रयत्न करायला हरकत नाही. जेवढं जमेल तेवढं करायचं. आणि मुख्यतः या आसनाचा फायदा म्हणजे स्वप्न दोष जातात, स्त्रियांचे मासिक पाळीचे प्रॉब्लेम्स दूर होतात, पुरुषांची जननेंद्रिय चांगली होतात, शुक्र वाढ होते, वीर्य वाढ होते. त्याचप्रमाणे स्त्रियांचे रक्तप्रदर, प्रमेह यासारखे अनेक रोग दूर होतात.
तेव्हा हे आसन करायला ग्लोकिया यासारखा रोग किंवा कंबरदुखीसारखा रोग या आसनाने, या आसनाच्या नियमित अभ्यासाने बरा होतो. त्याचप्रमाणे हातापायांचे स्नायू बळकट होतात, तुमचा स्वप्नदोष जातो, तुम्हाला चांगली झोप लागते, तुमची स्त्री आणि पुरुष दोघांची जी लैंगिक समस्या असते त्या सॉल्व्ह व्हायला मदत होते. असं हे गोरक्षासन अवघड आहे. याच्या दोन स्थिती आहेत. पहिली स्थिती मी तुम्हाला दाखवते. दोन्ही पाय जे आहेत ते जुळवून घ्यायचे आणि अगदी जवळ घ्यायचे, गुडघे टेकले पाहिजे. ही पहिली स्थिती. दुसऱ्या स्थितीमध्ये आपण आपला पाय जो आहे तो आपल्या जांघेखाली घेणार आहोत. दोन्ही पाय जे आहेत आणि दोन्ही हात. लक्षात आलं? यामध्ये पूर्णपणे स्त्रियांच्या योनीजवळ ताण येतो, पुरुषांच्या लिंगाजवळही ताण येऊ शकतो. तेव्हा करताना जपून करायचंय. पूर्णपणे या आसनामध्ये आपल्याला ध्यान करता येतं, डोळे मिटून बसता येतं. आसन करताना श्वास घ्यायचा आणि नंतर आसनामध्ये कुंभक करायचा, म्हणजे श्वास घ्यायचाही नाही आणि सोडायचाही नाही, म्हणजे बाह्य कुंभक करायचा. श्वास सोडत आसन सोडायचं. गोरक्षासन हे आसन बैठक स्थितीतलं ध्यानात्मक आसन आहे. यामुळे आपल्या स्त्री आणि पुरुषांचे लैंगिक समस्या दूर होतात, स्त्रियांचे मासिक पाळीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात.
मंडळी, हे आसन जे आहे ते आत्मबळ वाढवणारं आसन आहे. हे आसन करताना आपण स्वाधिष्ठान चक्रावरती, स्वाधिष्ठान चक्रावरती, मी तुम्हाला चक्रांचा परिचय एक दिवस देणार आहे, पण आत्ता सांगते मी, डोळे मिटून कुंभकामध्ये जाऊन आपण नाभी आणि नाभीच्या भागावर, नाभीच्या खाली लक्ष केंद्रित करायचे, डोळे मिटून अशा पद्धतीने. आणि ल्युकोरिया आणि कंबरदुखी नियमित जर तुम्ही हे आसन रोज केलं तर ती जाते, होत नाही. ज्यांची कोणाची ऑपरेशन झाली असतील त्यांनी मात्र हे आसन डॉक्टरांच्या सल्ल्याने करावं. तेव्हा हे आसन केल्यामुळे तुमचं पुरुषांचं गुदद्वार आणि लिंग याच्यावरती ताण येतो, तेव्हा योग योग्य तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हे आसन करावं. ध्यानात्मक आसन आहे, त्यामुळे आत्मबळ, आत्मिक शक्ती देणारं आसन आहे. स्वप्न दोष घालवणारं हे आसन आहे. काही काहींना सारखी स्वप्नांची मालिका पडत असते, एका मागोमाग एका मागोमाग, म्हणजे झोप शांत लागणारं, शांत झोपेसाठी गोरक्षासन नियमित करावं. तुम्हाला परत एकदा दाखवते मी गोरक्षासन. सुरुवातीला तुम्ही दोन्ही पाय जोडवा, गुडघे टेकले नाही, टेकायचा प्रयत्न करायचा, सरावाने येतो. पण हे तसं अननोन असं आसन आहे, कमी वापरलं जातं, कमी केलं जातं. त्यामुळे आपण फुलपाखरासन मी दाखवणार आहे. त्यात फुलपाखरासन करून करून मग नंतर आपले गुडघे टेकायला लागतात. ही पहिली स्थिती. आणि दुसऱ्या स्थितीमध्ये आपण आपला पोटरी जांघेखाली घेतलेली आहे. वीर्यवृद्धी करणारं, स्त्रियांचे मासिक पाळीचे प्रश्न सॉल्व्ह करणारं, ध्यानात्मक म्हणजे ध्यान, पूर्वीच्या काळी साधू पुरुष या आसनामध्ये ध्यान करत, स्वप्न दोष घालवणार. प्रयत्न करा, पाच सेकंदापासून पंधरा सेकंदापर्यंत हे आसन आपण करू शकतो. श्वास रोखायचा आहे, बाह्य कुंभक, श्वास सोडत जागे.
मंडळी, हे पुस्तक परत एकदा मी तुम्हाला इंट्रोड्यूस करते. परिपूर्ण योगासन, यामध्ये गोरक्षासनाची माहिती चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. तुम्ही हे फॉलो करा आणि गोरक्षासन करा. बैठक स्थितीतलं हे आसन करण्याचा प्रयत्न जरूर करा. त्याचे फायदे अनेक आहेत, मी तुम्हाला वर्णन केलेलेच आहे. हे पुस्तक घरपोच मिळवण्यासाठी मी तुम्हाला फोन नंबर सांगते, nine eight six double zero seven two two zero four. माझा व्हिडिओ आवडलाय ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Gharcha Vaidya पहा. योगा करून आनंदी सुदृढ जगा, आनंदी सुदृढ राहा. नमस्कार.